राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल आम्ही मेंढराक गेलो होतो. तर मेंढराक या फिरिस्त्या कुत्र्यांनी आमचं कोकऱ्याला धरलं, म्हणजे असं तीन कुत्री होती, तीन कुत्र्यांनी पार घायाळ करून टाकलं होतं त्याला आणि त्याचे मान बिनाला भरपूर दात लागलेत. त्याला आता औषध करायचे, कसं धरलंय काय केलंय संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, हेच हे चवळं कोकरं आहे. या चवळ्या कोकऱ्याला काल आम्ही पाचोळ्याचं रान चारत होतो बाजरीचं, तर ते मागं बसून राहिलं. मागं बसून राहिल्यावरती आम्ही तिथेच खालच्या तिथंच खालच्या रानात गेलेलो. तर त्या रानात वरच्या रानात कोकर राहिल्यामुळं ते उठलं, बसलं होतं एका जागेवर. ते उठलं आणि पळायला लागलं. पळायला लागल्यावर त्या तीन कुत्र्यांनी कसं बघितलं काय जणू, तर त्या तीन कुत्र्यांनी बघितलं आणि तिन्ही बी पळत सुटली त्याच्या दिशेने. तर याला त्या तिघांनी एक जणांनी मुंडगुटं धरलं, बाकीच्यांनी मागं मोहरं असे धरत होती. तर आम्ही पळत गेलो, नंतर सोडवलं कुत्र्यांच्या तावडीतनं. तरी बी त्याला भरपूर असं दात बीत लागलेलं. मला वाटते मानाच्या शिरत दात शिरल्यामुळं त्याला चालतासुद्धा येत नव्हतं. चालता येत नसल्यामुळं आम्ही त्याला उचलून आणलं, भाऊंनी उचलून घेतलं होतं त्याला. तर ते पार घायाळ झालं होतं. अजून बी त्याची अशी अवस्था अजून ही आहे, पेलं नाही, आईला बी पेलं नाही. दुसऱ्या बकऱ्यांना पाजत होतो, दुसऱ्या बकऱ्यांना तर नाहीच पिलं, पण त्याच्या आईलासुद्धा नाही पिलं. त्याची खूप बेकार परिस्थिती झाली. ह्याच्या मानाला एका ठिकाणी भरपूर म्हणजे असं जिथं दात लागलाय तिथलं आपण हो का, ही कात्री आहे आपली, त्या कात्रीने तिथले केस कापायचे ते. तर ती केस बिस कापल्यावर किती दात लागलाय काय झाले संपूर्ण बघायचे आपल्याला. आता थोड्याच वेळात नंतर औषध बिवषध करायचे त्याला. औषध पाणी रात्री तेरा मिशन पाजलेली आहे, म्हणजे औषध तेरा मिशन पाजलेली त्याला व्हायचं म्हणजे कसं ताप बीप आला असला तर त्याने ताप बीप जातो, थोडंफार व्हायचं शांत होतं. आणि आता जिथं जिथं जखमा झाले तिथल्या जखमाच्या ठिकाणी आम्ही मलम बिलम लावायचं आहे. ते कसं काय करणार आहे संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. तर आता हे बघा आपलं सकाळ सकाळचं वातावरण, सगळे मेंढरं बसले ते इकडे तिकडं काकीन ती येते ते चहा. असं सकाळ सकाळचं वातावरण आहे आपलं. हे वाघराच्या आतमध्ये आणलेली औषधं आहेत, तर ही औषधं कोकऱ्याच्या मानव सोडायचे ते. हो का, हा फ्री म्हणजे जखमा झाल्यावर आम्ही हा फ्रीच मारतो. त्यानंतर ह्या पावडर आहे आणि याच्यामध्ये आपली तेरा मिशन, तेरा मिशन तर सगळे धनगर वापरतात, सगळे म्हणजे बहुतेक सगळ्यांतच मला असं वाटतंय की तेरा मिशन हे औषध असतं. कारण का काही जरी आजार झाला तरी तेरा मिशन हा बेस्ट उपाय असतो आणि आम्ही तर तेरा मिशनच पाजतो सगळ्या कोकऱ्यांना.
तर मित्रांनो हा आपला गुलाबी गुलाल, आई याला काय म्हण काचा म्हणतात का, काचा गुलाल.
काच्या गुलाल म्हणतात.
तर हा गुलाबी गुलाल आहे आणि हा आपले कोकऱ्यांचे तोंड म्हणजे असं तोंडामध्ये जखमा होत्यात, ते असं हिद हिद फार खराब होतं, बेकारी होती तोंडाची. तर त्या तोंडांसाठी बेस्ट उपाय म्हणजे हा गुलाल सोडायचा त्याच्यामध्ये. मग आपली आई गुलाल सोडते कोकऱ्यांना, तोंडात गुलाल सोडला म्हणजे ते वाईज कसे जखमा बिखमा मिळून येतात. असे तोंडाचे तिथलं हानवटी बिनवटी फार खराब झालेले असते, कशी झालेली असते दाखवतो तुम्हाला मी. हा आहे आपला सकाळ सकाळचा चहा, दुधाचा, शेळीच्या दुधाचा स्पेशल चहा. आता चहा बी पिऊन कोकऱ्याला औषध करायचं आपल्याला. मस्तपैकी गोड दुधाचा चहा आहे वाड्यावरचा आमचा स्पेशल.
झालं
तर मित्रांनो नेमकं काय झालंय कोकऱ्याला ते बघा हो का, हे असं तोंडाला रक्त बिक्त येतं हो का, हे असं सुजत तोंड, खालचं होटबीट दाताच्या तिथलं सगळं सुजतं, त्यामुळं ते जखमा बरा होण्यासाठी हे असा गुलाल सोडतात बघा. गुलाल तेरा मिशन असलं औषध करतो आम्ही. आपला घरगुती उपाय म्हणलं की मग हे असलं औषध तेरा मिशन सोडायची, गुलाल सोडायचा कोकऱ्यांच्या तोंडाने, हे तोंड आलेली बरी होत्यात, असं असतंय हे औषध.
ह्याचं लईच वाटोळं झालं, ह्याला तेरा मिशन
तर मित्रांनो हे आहे बकरं, ह्याला काल फिरिस्त्या कुत्र्यांनी चावा घेतलाय लय. तर हो का या साईडने अशी मानबीन चावले आणि ते मानबीनच आता ही का कात्रीने कापून काढणार आहे मी. तर मित्रांनो याच ठिकाणी हो का इथं हे रक्त गेले. इथं काल आम्ही तिथल्या काकांकडून वाईज भांडारा बिंडारा घेतला होता आणि भांडारा बिंडारा लावला त्याच्या इथं जखमेवरती, रक्त भरपूर प्रमाणात वाहत होतं, त्यामुळं हा इथं भांडारा बिंडारा लावला. इथं आता हे कापून काढायचे आणि इथं आपलं चांगलं औषध करायचे. हो का हे असं रक्ताचे रक्त म्हणजे रक्ताच्या ह्याच्यावरनं भांडारा बिंडारा बसलेले बाजू आहे. तर इथं आतमध्ये
इथं एवढंच लागलं का?
इकडून असे का इकडे दात लागलाय खाली, तर वरच्या वर बसलेला भांडार त्याला व्हायचं बरं वाटेल. तर मित्रांनो हो का इथं असं बरंच दात लागलेलं बऱ्याच इथं मेन इथं जिथं भांडार पडलाय ना इथं या ठिकाणी, तर इथं भरपूर प्रमाणात म्हणजे असं खूप बेकार आतमध्ये मला तर वाटते शिरतच दात गेला होता त्याच्या, आणि ते त्यामुळं भरपूर रक्त बिक्त वाहिलं आपल्या या कोकऱ्याचं, भरपूर प्रमाणात रक्त वाया गेले, भरपूर हे झाले. तर आता त्याला औषध पाणी करायचे वाईच नाही का. तर ह्यो प्रे बघा, आई प्रे मारती कोकऱ्याच्या जखमेवरती. तर हे आहे हो का इथं हे प्रे असलं असतंय बघा, हिरवं हिरवं प्रेच हे.
बघा हे असं औषध पाणी करायला लागते. काल कुत्री फिरिस्ती कुत्री खूप बेकार होती, पळत जर गेलो नसतं त्याचा जीवच घेतला असता. लय जोरात पळत गेलो, जाग्यावर गोळी भोंगा पळत गेलो, त्यामुळं ते वाच. ही आपली वाड्यावरची पावडर, तिथं पावडर लावते आहे बघा. ही अशी पावडर बिवडर ते बघा कसं पडले ते, म्हणजे त्याला असं नुसतं काल तर त्याला चालता येत नव्हतं, नुसतं होलपडत होलपडत चालत आले मेंढरा मागं.
तेरा मिशन घ्या.
तरी मग वाईट चाललं, उचलून बी त्याला बराच वेळ घेतलं होतं. असं औषध पाणी करायला ह्या ठिकाणी प्रे. आता ही आपली तेरा मिशन सोडते ते भाऊ बघा. तिथं जखम जखम खूप खतरनाक झालती, त्यामुळं आता त्याच्या वाईस तेरा मिशन सोडते ते. मग आपलं भाऊ भाऊ औषध करते ते याला इथं. भाऊ दुसरी का दात लागलं होय?
लागलं ना खाल्ल्या साईडने,
बाबा पाजा त्याला.
बघा कसं झालंय घाळ, त्याला खालच्या साईडने बी इकडल्या साईडने बी वाटतं धरले.
इकडं वाईट नॉर्मल आहे.
बघा इकडून असं असं बिचाऱ्याचं हे झालंय फार. ही कात्रीने आपली मेंढराची कातर दुसरी असती, म्हणलं आता ही बारकी कातर होती, त्यामुळं म्हणलं आता बारक्या कात्रीने केस कापून काढावं. असं आपलं भाऊ बघा त्याला काढते ते केस, लोकर म्हणतो आम्ही त्याला, लोकर. ती जखमावरची लोकर बाजूला काढते ते भाऊ. अशा पद्धतीने काळजी घ्यावी लागते, नाही तर काय त्याला किडं पडणार, मग किडं पडलं की त्याची अख्खी मान किडं खाऊन ती मरणार लगेच. असं खूप बेकार असते अवस्था. आता हे आपल्या काय पाळीव हे असं म्हणजे जसं रान जनावरांचं खूप बेकार असते, किडं बिडं पडलं तर त्यांचं पाय बी अख्खं सडून जातात. आणि आपलं आहे आपल्याकडं लक्ष्मी, त्यामुळं आपलं आपलं औषध करून आम्ही करतो त्यांना औषध बिवषध.
नाही ठेवलं कुत्र्यांनी.
हिसकं आणलं ना,
तिथल्या काल काकांनी आम्हाला लगेच भांडार दिला.
हा, त्यामुळे त्या शिरा दिल्या गाड्या.
आम्ही म्हणलं आम्हाला थोडा भांडार द्या,
हिसकं आणलं हिसकं
हम्म, त्यामुळे ते अवसान गेलं कोकरं असं सुम पडतंय.
तर त्यांनी असं भांडार बिंडार दिला बघा. मग आम्ही लगेच त्या जखमेवरती रक्त थांबवण्यासाठी लगेच भांडार बिंडार लावला, ते भांडार बिंडार लावला, त्यामुळं तिथलं रक्त बिक्त थांबलं.
टाका. तेरा मिशन टाका आधी
मला नाही नाही
हे आपली तेरा मिशन तेरा मिशन सोडतात परत दुसऱ्या साईडला भाऊ. आपली पगू पगू बघती कशी कसं औषध पाणी चाललंय ती. कोकरं बघा त्याला अवसान नाही ठेवलं राव.
त्याला पाजा व्हायचं. अवसान नाही मेरे नीट पडा ना कशी.
बघू पुढे.
मस्त औषध पाणी केलं कोकऱ्यांना, मस्तपैकी औषध पाणी आपल्या भाऊंनी लावली पावडर बिवडर आईनी भाऊंनी त्याची मस्तपैकी मान बिनाला सगळ्यात जास्त मानाला चावा घेतला होता त्याच्या, त्यामुळं मानाला औषध केलं आता.
इकडे बाकी नाही कुठं धरलं, फक्त मानगुटं धरलं त्यात.
बघा काय केलं भाऊ कुत्र्यांनी त्याला,
त्याने मानगुटं धरून हिसकं मारलं त्याला वाय.
लय अशी वडावड केली का तिघांनी.
तीन कुत्र्यांनी केलं कार्यक्रम त्याचा.
तीन कुत्र्यांनी त्याचं एकाने असं मानगुट धरलं, बाकीची बाजूनी त्याचं लय हिंदाळलं त्याला, पण सोडावलं कसं तरी. त्यामुळं तर मित्रांनो एका ठिकाणी बंगला आहे आणि त्या बंगल्याच्या तिथं आसपास ते कुत्रे बसलेले असतात. तर त्याच्यामध्ये माझा अंदाज एक कुत्रा आहे, दोन तीन कुत्रे आहेत, त्यातले तीन लय बेकार आहेत. तीन म्हणजे एक तांबडं तर लय बेकार आहे आणि ते तांबडं असं डायरेक्ट आमची मेंढरं गेली ना तिकडून, मेंढरं गेली की असं पळत येतं, असं डायरेक्ट मेंढरात शिरतं. मेंढरात शिरलं की ते असं मेंढरांना एखादं अर्धं कोकरं धराय बघतं, तर तिथलं कोकरं बिकरं धरतं. तसं आमच्या मेंढरांच्या त्यांनी आम्ही हल्ला करून देत नाही, आम्ही असतो तिथं, आम्ही असल्यावर हाडहाड करून त्याला पळवून लावतो. तर तिथल्या लोकांच्या लोकांनी सुद्धा सांगितलं आम्हाला, तिथल्या एका काकांनी तीन बकरी आणली होती पाळायसाठी. तर ते तीन बकरी अशी तिथं चाराय सोडलेली आणि ते तिथं झाडाखाली असं बसलं असतील, झोपलं असतील. तर ते कुत्रं कुणा कोण आलं, एक तांबडं कुत्रं आहे ज्याने आपल्या कोकऱ्याची मान लय धरली, म्हणजे दातबीत लागले ते. तर त्या कुत्र्याने त्यांची तिन्ही कोकरी मारली. त्यांना नंतर जाग आल्यावर बघितलं तर तिन्ही कुत्री कोकरी मेली होती त्यांची, आणि त्या लाल कुत्र्यांनीच त्यांची मारली असं त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणले कुत्री खूप डेंजर आहेत, त्यामुळं त्यांना सवय लागली ती असे बकरं दिसलं की जाग्यावर अशी पळत सुटतात, डायरेक्ट मेंढरांच्या मध्ये शिरतात. तर मित्रांनो आता आम्ही आमच्या कोकऱ्याला औषध पाणी केलं आणि आमच्या ते कुत्र्यांबद्दल थोडीशी माहिती दिली, कशी आहेत काय आहेत. तर मित्रांनो असेच आमच्या जीवनातील घडामोडींचे व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.